भुसावळ शहरामध्ये माजी नगरसेवकासह एकावर अज्ञातानं जोरदार गोळीबार केला. माजी नगरसेवक संतोष बारसेसह सुनील राखुंडेवरती गोळीबार करण्यात आलाय. या गोळीबारामध्ये दोघांचाही मृत्यू झालाय. संतोष बारसे आणि संतोष राखुंडे एका कारमधनं जात असताना बाईकवरून जाणाऱ्या दोघांनी त्यांची हत्या केली आहे. दुहेरी हत्याकांडाच्या घटनेनं भुसावळ शहर मात्र हादरलंय. या घटनेनंतर सध्या भुसावळमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी पाहणी केली आहे. पूर्व वैमनस्यातनं दोघांची हत्या केल्याची माहिती पोलिसांकडून मिळतेय. आता अज्ञात आरोपीचा शोध सुरू आहे. भुसावळमध्ये दोघांची हत्या करण्यात आलेली आहे, ज्यात एक माजी नगरसेवक आहे.
भुसावळ शहरामध्ये मेरी माता मंदिराजवळ एक शिफ्ट गाडीमध्ये दोन इसम जात होता. अचानकपणे दोन अनोळखी इसम त्या गाडीजवळ येऊन त्यांच्यावरती फायर केलं होतं आणि फायर करून त्या दोन्ही अनोळखी इसम आरोपी त्या जागावरून पळून गेलेला आहे. जे दोन लोकांवरती फायर केलं होतं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये डेथ डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. आणि दोन्ही मरण पडलेलं त्यांचं इस्मांचं नाव आहे, एकांचं नाव आहे संतोष बारसे आणि दुसऱ्यांचं नाव आहे सुनील राखुंडे. आरोपी कोण आहे आणि कशाला मर्डर केलेलं आहे ही सर्व कारणं आम्ही तपास करत आहेत आणि सर्व डिटेल माहिती पडल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल.
आणि या संदर्भातली अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत थेट भुसावळवरनं. सध्या काय नेमकं घडतंय भुसावळमध्ये आणि काय कारण आहे या मागचं, काही कळू शकलंय का?
प्रज्ञा, खरं तर रात्री 10 वाजताच्या काल ही घटना आहे आणि खरं तर जे माजी नगरसेवक आहे भाजपचे संतोष बारसे आणि त्यांचे सहकारी जे होते सुनील राखुंडे हे कारद्वारे खरं तर भुसावळ शहराकडे येत असताना 3 ते 4 दुचाकींवर आलेल्या अज्ञातांनी जे आहे अंधाधुंद त्या कारवरती गोळीबार केला आणि या गोळीबारामध्ये खरं तर संतोष बारसे आणि सुनील राखुंडे जे आहेत यांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेमुळे खरं तर भुसावळ शहर एक मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली होती आणि ज्या पद्धतीने खरं तर ही घटना घडली आहे या घटनेनंतर संपूर्ण भुसावळ शहरामध्ये जे आहे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. कायदा व सुव्यवस्था लक्षात घेता मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे शहरात सध्या तैनात करण्यात आलेला आहे. या घटनेला खरं तर पूर्ववैमनस्यातून ही घटना घडल्याचे जे आहे पोलिसांकडून माहिती देण्यात येत आहे. तर प्रामुख्याने या घटनेमध्ये एक विशद करावं असं वाटेल की माजी नगरसेवक संतोष बारसे यांचे वडील मोहन बारसे यांचा देखील भरदिवसा भुसावळ शहरामध्ये गेल्या काही वर्षापूर्वी खून करण्यात आलेला होता. तर या घटनेची काही पार्श्वभूमी या घटनेला आहे का याचा देखील आता पोलिसांकडून शोध सुरू आहे. ज्या पद्धतीने खरं तर हे दुहेरी हत्याकांड जे भुसावळ शहरामध्ये घडलेलं आहे या संपूर्ण घटनेमुळे जे आहे भुसावळ शहरात सद्यस्थितीला तणावपूर्ण शांतता जरी असली तरी मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे महत्त्वाच्या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी असतील यांच्यासह अन्य प्रमुख पोलीस अधिकारी देखील काल रात्रीपासूनच भुसावळ शहरात तळ ठोकून आहेत. एकंदरीतच या घटनेमुळे जे आहे भुसावळ शहरात मोठी खळबळ उडाली असून अज्ञात मारेकऱ्यांचा आता पोलिसांकडून शोध सुरू आहे. तर दुसरीकडे या घटनेच्या हत्येनंतर खरं तर दोन्ही मृतदेह जे आहेत ते जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले होते आणि या घटनेमध्ये मोठ्या प्रमाणात मोठा नातेवाईकांचा फौजफाटा जो आहे खरं तर जिल्हा रुग्णालयात पाहायला मिळाला आणि त्या ठिकाणी देखील तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे जळगाव जिल्हा रुग्णालयाबाहेर देखील मोठा पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला होता. एकंदरीत संपूर्ण या घटनेची पार्श्वभूमी आता पोलिसांकडून शोधली जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता पोलिसांचा शोध सुरू आहे आणि या अनुषंगाने आता नेमकं काय समोर येणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच मंगेश, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर दरम्यान संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांच्या हत्येनंतर त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. त्यावेळेला जिल्हा रुग्णालय परिसरामध्ये नातेवाईकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळेला कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. जिल्हा रुग्णालयाच्या बाहेर ही मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली पाहायला मिळाली आणि ही जी गर्दी आहे ती पाहता या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तातडीनं तैनात करण्यात आला.